आज या ठिकाणी नगरला तसं नगर परिषदेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका यांच्या तारखा डिक्लेअर झाल्या. आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. मी तसा थोडासा लेट आहे, ह्याच्या अगोदर मी येऊन जायला पाहिजे होतं, पण थोडा काही विदर्भातले, मराठवाड्यातले काही जिल्हे मला तिकडचे आहेत. तिकडे गेल्यानंतर तिथे साधारण पक्षाची आणि कार्यकर्त्यांची, नेत्यांची जिल्हा लेवलच्या काय काय साधारण त्याचं मध्य जिल्ह्यातून राज्यातल्या नेत्यांपर्यंत नेण्यासाठीचं काम माझ्या आहे. तर मी संपर्क मंत्री म्हणून इलेक्शनच्या दृष्टीनं त्या ठिकाणी माझे 4 जिल्ह्यांची जबाबदारी आहे. आणि मी नगरमध्ये आलो तर एकूण जिल्हाध्यक्ष महोदयांनी, सावंत साहेबांनी आणि संग्राम भैया वगैरे सगळे दाते सर यांनी सगळ्यांनी अतिशय पूर्वतयारी सुंदर पद्धतीने केलेली आहे. त्या जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार, पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार, नगरपंचायत नगर परिषदांचे, नगरपंचायतचे इच्छुक उमेदवार सगळ्यांच्या याद्या किंवा फॉर्म भरून घेऊन, इच्छुकांची मतं घेऊन आणि अनेक लोकांचे इच्छुक असताना नंतर त्याच्यावर काही ठराविक प्रमुख बसून आणि त्याच्यातून निवड करून आणि ह्या इलेक्शनला सामोरं जायचं आहे, अशा पद्धतीनं एकूण चर्चा होती. त्याचबरोबर तसा अनेक ठिकाणी विचारलं जातं मला, कदाचित आपणही विचाराल का तुम्ही महायुतीत लढणार का कसं, अनेक ठिकाणी स्वबळावर नारे दिले जातात. तर मी तर जेवढं माझ्या ऐकिवात आहे तेवढं असंच आहे. तर आजही महायुतीतच लढण्याचे सगळ्यांचे वरिष्ठांचे तसे संदेश आहेत. अजून बोलणी चालू आहेत, शेवट मिटायला थोडे दिवस कदाचित जाऊ शकतात, कारण कुठं बलाबल पक्षीय पाहिलं जातं, कुठं सामाजिक समीकरणं किंवा मागचे सत्यांतर कशी कशी होत आली ह्याच्यावर अजूनही निर्णय बाकी आहे तसा. परंतु मी तर सरळ आजही सांगितलं, सगळ्यांना विनंती केली का बाबा वरिष्ठांचा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत आपण महायुतीत लढणार आहोत. कारण काही झालं तरी महायुतीतच लढलं जाईल, भले स्थानिक लेवलला काही ठिकाणी आपसात जमल नाही जमणार, त्या ठिकाणी काही ठिकाणी स्वतः एखादा दोन प्रभाग लढू शकतात, काही ठिकाणी समोरासमोर सुद्धा काही ठिकाणी लढू शकतात. अशी महाराष्ट्रातली मी अनेक ठिकाणची परिस्थिती ऐकलेली आहे. त्याच्यामुळं ही तयारी आहे, पण विड्रॉपर्यंत प्लस मायनस होऊ शकतं असं मला वाटतं.
साधारणतः एकंदरीत अनेक ठिकाणी असा सूर आहे, स्वबळावरच लढवावं, कारण कार्यकर्त्यांची संख्या, एकंदरीत इच्छुकांची संख्या अशी पाहता तर निरीक्षक म्हणून असं तुम्ही आता काय इथं सांगता, काय म्हणू शकता याच्याबद्दल?
पण मला इथं जे प्रत्येकानं सांगताना असंच सांगितलं की चुकांची इच्छा किंवा संख्या वाढणं साहजिक आहे ना.
थोडंसं वरती.
खूप दिवसापासून निवडणुकाच झाल्या आणि मग सगळी पेंडन्सी होती, ती एक खटी आता निघायची, ते इच्छुक वाढणार आहे, त्याच्यात त्या इच्छुकांचा काही दोष नाही. परंतु आज प्रत्येक नगरपंचायतचा किंवा प्रत्येक जिल्हा परिषद गटाचा गणांचा जो आढावा घेतला त्याच्यात असं झालंय तर आमची पूर्ण तयारी झालेली आहे. स्वबळाची जरी असेल तरी पक्ष आदेश देईल त्या पद्धतीने आम्ही वाटाघाटी करायला तयार आहोत. असं कोणीच सांगितलं नाही की वरून काही आदेश येऊ आम्ही स्वबळावर लढणार असं कोणाचंही म्हणणं नाही. आदेशापर्यंतची वाट पाहणारच आहेत. पण पूर्वतयारी का जसं रिझर्वेशन सीटा असतील तर त्यांचे जातीचे दाखले असतील किंवा व्हॅलिडिटी असतील किंवा ते निदान सबमिट तरी केलेले असतील, ह्या पूर्वतयारी तर सगळ्याच करावं लागणार आहे. म्हणजे जागा जेवढ्या असतील तेवढे फॉर्म भरून सुद्धा ठेवले जातील असंही वाटतं. विड्रॉ पर्यंत काही प्लस मायनस होऊ शकतो.
राजा
असं तर मला कुठं जाणवलं नाही, कारण आज मी सरकारमध्ये जेव्हा काम करतो त्यावेळेला संख्या आपण कमी म्हणतो, पण पर्सेंटेजमध्ये धरलं तर राष्ट्रवादीची संख्या तुल्यबळ आहे ना. त्याच्यामुळं आणि त्यांचं तिघांमधलं कॉर्डिनेशन जे आहे आतापर्यंत मी पाहिलेलं कामकाजाच्या माध्यमातून अगदी एक विचारानं आहे, त्याच्यामुळे ते समज घालतील. त्यांनी तिघांनी तिन्ही पक्षांनी मिळून दोन दोन लोक कमिटी केलेली आहे 6 लोकांची. 6 लोक रोजच्या रोज एकमेकाची चर्चा करत असतात. जिल्हा स्तरावरून ज्या पद्धतीने काही सूचना जात असतील त्याची पुन्हा पुन्हा बैठका ह्या होत असतात, निर्णयपर्यंत येऊन जाते. पण महायुती अतिशय चांगल्या पद्धतीने लढली.
नाही, परंतु कार्यकर्त्यांच्या मिळत जातं असं वरिष्ठांना पाहायला मिळत ना. पाच हे आरोप झाले, त्यांनी दादा म्हणले किंवा जाणीवपूर्वक निवडणुकी याच्यामध्ये काढलं जातं असं वाटतं आपलं जाणीवपूर्वक जातं म्हणजे.
थोडंसं वरती वरती वरती.
तसं कमी जास्त प्रमाणात आता पार्थदादांचं नाव मागच्या काही घटना विसरलो असेल मी समजा, पण प्रत्येक इलेक्शनला विरोधकांकडून दादांवर काहीतरी येईल अशा पद्धतीनं काढलंच जातं ना, म्हणून ते काय त्याच्यात फारसं मनाला लावून घेण्यासारखं काही नाही.
याचा इलेक्शनवर परिणाम होईल असं दिसतं.
काही होणार, काय करणार, कारण ह्या गोष्टी नव्यानं झालेल्या काही ठिकाणी तर असंही मी ऐकलं, आंब्याच्या झाडावर किंवा फळ झाडावरच दगड टाकला जातो, काट्याच्या नाही. तसंच त्या दादाला टार्गेट करून आंब्याचं झाड म्हणून फळं स्वार्थ किंवा फायदा करून घेण्यासाठी दादाला बदनाम करायचं असा उद्देश असावा, अशी चर्चा.
तरी कोण करते?
अनेक ठिकाणी
तर त्याच्यात विरोधक म्हणला तर कोण कोण दादाचे विरोधक असतील तेवढे त्याच्यात सामील असण्याची शक्यता आहे.
महायुतीमधलंच काही विरोध.
आतापर्यंत तर महायुतीवाले कोणी समोर आले नाही. महायुतीतले मग ताईंनी मला वाटतं पार्थदादाच्या बाजूने का बाबा हे जे आरोप आहे ते चुकीचे आहे, म्हणजे काय उगीच नसताना कोणावर आरोप करणं बरोबर.
मगाशी तुम्ही
खंत किंवा तिथं जिल्हा जिल्हा किंवा ज्या विभागा विभागा काही बैठका होत असतील तर त्यांनी काय सांगितलं का त्यांना जे जाणवलं असेल ते का बाबा साहेब हे बरोबर नाही, काय का मुस्लिम वोट बीजेपीला मिळत नाही असं सगळ्यांचं मत आहे. तर सगळ्यांचं मत आहे, काही ठिकाणी बीजेपीला मिळतच ना हो. आता ह्याला काही ठिकाणी उमेदवार सुद्धा बीजेपीचे मुस्लिम उमेदवार राहणारच आहे, याचा अर्थ वोट मिळत नाही, पण असं नाही. पण मग तिथं त्यांना थोडंसं ते डिवचलं गेल्यासारखं असं ते स्थानिक लेवलचं होतं. तर मुस्लिम कम्युनिटी तिथं तुम्हाला सगळं मागा असं त्यांना सांगितलं असेल. मी त्यांना ते वाईट वाटलं का बरं मुस्लिम आम्हाला मानतात हे खरं आहे, पण मग हिंदू आम्हाला मानत नाही का, मग तुम्ही मुस्लिम वोटच का म्हणता, हे बरोबर नाही.
तुम्ही एकीकडे असं म्हणताय आणि नगर शहरात मात्र तुमच्या पक्षाचे तुम्ही आमदार जाहीरपणे असं म्हणताय की हिंदूंच्याच मुस्लिमांकडनं खरेदी करू नका, हिंदूंकडनं खरेदी करा.
त्या बाबतीत पण त्या बाबतीत वरिष्ठांकडून आमच्या समक्षही त्यांना तशा सूचना देण्यात आल्या.
मग आता
तटकरे साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील किंवा दादा असतील, यांनी सगळ्यांनी तशा सूचना दिल्या. तेव्हापासून मला वाटतं थोडंसं बऱ्यापैकी लेवलला आलं.
या सगळ्याचा स्थानिक निवडणुकीत परिणाम दिसत.
मला वाटतंय असे बोलून एखाद्याला काय बोलायचा मतितार्थ असतो, बोलून जातो, पण त्याचा परिणाम हा थेट पक्षावर होईल याचा विचार करणारी सुद्धा माणसं आहेत, म्हणून थोडंसं समजदारपणा घेतला जातो आणि घ्यावा अशी माझी विनंती.
तानाजी सावंतांनी एक आत्ता स्टेटमेंट केलंय की राष्ट्रवादी काँग्रेस ही सत्तेशिवाय राहू शकत नाही, असं त्यांचं एक स्टेटमेंट आहे अजित पवारांच्या किंवा पक्षाच्या संदर्भात. तुमचं मत काय?
तसं काय ना, मध्यंतरी काही दिवस सत्तेच्या बाहेर होतेच ना, विरोधी पक्षनेते झाले होते तेव्हा मी उपाध्यक्ष होतो, होते सत्तेबाहेर.
बरं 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 बरं.
चांगलं विरोधी पक्षनेते पण सुद्धा चांगलं चालवलं.
हे काय ही कुठे झालं
माझ्या अध्यक्ष उपाध्यक्ष कार्यकाळात
त्या जिल्ह्यात आढावा घेतला तर काय म्हणजे जे आहे तिथं तुम्ही चेक
चालेल साहेब, चालेल चालेल.
आढावा नाही घेतला मी.
करता?
एकूण इच्छुक उमेदवार कोण कसे आणि त्याच्यातून जे काही ना भाषण करायला दिलं होतं उमेदवारांना, त्यांनी निवडून येण्याचं जे गणित सांगितलं त्याच्यातून आता तो आढावा साधारण असा मिळतो का काही ठिकाणी स्वतःहून लोक म्हणतात का आमचं जमलेलं आहे, आम्ही महायुतीतच लढणार.
असं काही ठिकाणी जमले सुद्धा, काही ठिकाणी बोलणी चालू आहे, काही ठिकाणी स्वबळाचं म्हणतात पण पक्ष आदेश देईल तर आम्ही पुन्हा बोलायचा प्रयत्न करू. असं सगळ्या ठिकाणी आहे, वन साईड कुठंच नाही.
पण तशी म्हणजे तुमची स्वबळाची पण तयारी आहेच.
तयारी तर ठेवावंच लागेल. उद्या समजा एखाद्या प्रभागात नाही जमलं, त्यांनी फॉर्म भरलेला असला पाहिजे, मग फॉर्म भरलाय पूर्णच पूर्ण, समजा 23 प्रभाग असतील, 23 मध्ये भरलेत फॉर्म, म्हणजे स्वबळ झालं का? नाही. त्याच्यात जमलं तर
म्हणजे
नाही नाही, तसं नाही.
पाठीमागे सुद्धा येऊ शकतं.
ओव्हरऑल म्हणजे ओव्हरऑल जिल्ह्यावर
ओव्हरऑल अजून तरी नाहीये.
नाही, पण सगळ्या जागेवर फॉर्म भरायला सांगितलेत का तुम्ही?
नाही नाही, पण ते
सगळ्या जागेवर भरणारच आणि ते आम्हीच भरणार असं नाही, सगळे पक्ष भरणार. आपलं जर आधी प्रभाग वाईज वाटपच किंवा तुमचं नेतृत्वाचं जमलंय नाही जमलं हेच नसतं तर विड्रॉच्या पर्यंत फॉर्म भरावा लागतो.
नाही, मान्य आहे ना, ते मान्य आहे, पण तुमची पण तयारी स्वबळाची आहेच म्हणजे तशी.
फॉर्म भरून ठेवणार, पुढे आदेश आल्यानंतर फॉर्म मागे घेऊन घेऊ,
सर्व जागांवर.
पण तयारी आहे सर.
तयारी तर करून ठेवावं लागेल ना. पण स्वबळाची म्हणून नाही, फॉर्म भरण्याची
पण मग आता हे हा जो निर्णय तुम्ही म्हणता वरिष्ठांकडून येईल वगैरे, याला उशीर होतोय असं नाही का? भाई फॉर्म भरायची येत आहे हा ना.
आजपासून सुरू झालेली आहे आणि विड्रॉ होईपर्यंत केव्हाही होऊ शकतं. आता पहिल्यासारखं तर राहिलं नाही, फॅक्स येणं किंवा कोणीतरी पत्रव्यवहार तर 0 मिनिटात तुमच्या मार्फत जातं ना ते.
हे आता किती खात्री याच्याबद्दल अर्ज भरल्यानंतर तो मागं घेऊ.
हा.
घेतात ना, घेतातच. अनेक वेळेस आपण पाहिले ना, एखाद्या दुसऱ्या ठिकाणी नाही होत, थोडंफार होतंय तानातानी, पण एबी फॉर्म जोडल्याशिवाय तो फॉर्म ग्राह्य धरला जात नाही. तर आज उद्या परवापासून एबी फॉर्म देऊन आज फॉर्म भरले असतील याचा अर्थ सगळ्यांचे फॉर्म स्वीकारले गेले असतील, पण तो उमेदवार म्हणून डिक्लेअर होऊ शकत नाही, त्याचा एबी फॉर्म त्याला जोडायचा.
बरं, आता एवढंच राज्यामध्ये सत्ता आहे, सर्व काही आहे, आता काय चित्र वाटतं आता या निवडणुकीच्या बाबतीत की या नगर परिषदा ज्या काही लागल्यात त्याच्यामध्ये तुम्हाला आता काय वाटतं?
चांगलं यश येईल ना नगर परिषदामध्ये, चांगलं यश येईल, कारण नगर परिषदेला सुद्धा या महायुतीच्या कार्यकाळात चांगल्या पद्धतीचं नियोजन, प्लॅनिंग, काही प्रस्ताव मान्यतेपर्यंतचे आहेत आणि ते अनेक कार्यकर्त्यांना, नेत्यांना ते माहीत आहे,
आले संपत आता, संपत आलं. हा, जा तुम्ही, जा तुम्ही, जा
अनेक अनेक मित्र तुमच्याच मित्र पक्षांची एक ओरड आहे की आम्हाला निधी मिळत नाही किंवा निधी दिला गेला नाही, असे अनेक आमदार असतील किंवा हे असतील त्यांची जाहीरपणे असे वक्तव्यच आहेत.
अंतिम टप्प्यात आहे. असं तर नाहीये, कारण निधी वाटपाचं सुद्धा यांचं सूत्र ठरलेलं आहे.
थोडंसं
तिघांमध्ये जे आता 6 लोक म्हणतो, ही 6 लोक निधी वाटपाला सुद्धा तीच आहे. त्याच्यामुळे ती तिथं बसूनच एक प्रकारचा अगदी अक्षरशः थोडस तू सुद्धा करून पण सेम वाटा करतात. 70% असा जो काही ठरलेला रेशिओ आहे त्यांचा 70, आता डीपीसीचं वाटप पाहिलं असेल 70% आमदारांना, 30% पालकमंत्र्यांना.
कुठंच 71 नसेल आणि कुठंच 29 नसेल, सगळ्यांना सारखं.
आता तुम्ही मगाशी भाषणात सांगितलं की आपण सगळे एकत्र राहिलो तरच लाडक्या बहिणींचं चालू होईल किंवा नाही तर नंतर गडबड होईल, ते काय?
सरकार आता ह्या सरकारनं घेतलेला निर्णय आहे. सरकार टिकून राहिलं पाहिजे, सरकार पुन्हा सत्तेवर आलं पाहिजे. नसेल तर एखाद्या सरकारला आलं तर एखादं नवीन सरकार आलं, वाटलं यांचं वेळ बंद करायचं, बंद करू शकतो.
आहे का अशी शक्यता आहे येण्याचं?
शक्यता तरी आज नाही.
नाही.
आणि सरकार नाही, अजिबात लय पक्का आहे तिघांचं गठबंधन एकदम पक्का आहे.
म्हणजे आता लाडक्या बहिणींना जे KYC वगैरे करायला सांगितलं, काही लोकांची महिलांची नावं पण त्यातून कट होत आहेत, मग ती पण नाराजी वाढते, मग त्याच्यावर पण हे नाही.
ते प्रमाण फार कमी आहे ना, ते प्रमाणही कमी आहे. आणि काही लाडक्या बहिणी इतक्या भावाला समजून घेणाऱ्या आहेत. आमची परिस्थिती खूप चांगली आहे. घाईगर्दीत घेतलेला निर्णय आम्हाला 10,000 पहिले 7,500 मला वाटतं 3 महिन्याची मिळाली, काही नाही, नंतर परत करायची सुद्धा तयारी ठेवली.
विधानसभेच्या विजयानंतर पण तुम्ही जाहीरपणे कबुली दिलीच आहे की लाडक्या बहिणींमुळे आम्ही आलेलो आहोत म्हणून.
आहेच ना, आमच्या इथं सांगितलं ना.
आता परत स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अशी काही योजना आवश्यक वाटते का?
नाही, आता नाही काही. आता तूर्त तरी शेतकऱ्याला धीर देणं, शेतकऱ्याला या संकटातून वाचवणं, एवढं जरी झालं तरी शेतकरी सगळा खुश आहे.
खुश नाही ना शेतकरी, कर्जमाफीचा काही निर्णय झालाच नाही.
कर्जमाफीचा आता मागच्याच कॅबिनेटला दादांनी निर्णय घेतला. परिस्थिती थोडीफार सुधारली. आता आता अधिवेशन वगैरे होतंय, हे सगळ्यांचं देणं देऊन टाकायचं. आणि 30 काय कुठली 30 तारीख डिक्लेअर केलेली आहे, 30 जून.
जून जून जून
30 जूनच्या आत पीक कर्ज माफ.
तोपर्यंत इलेक्शन होऊन जातात.
इलेक्शन जरी झालं तरी सरकारमध्ये आहे, ते त्यांना करावं लागणार आहे. आणि सरकारमध्येच त्यांचं बहुमतच इकडे खाली आणून देणार आहे जनता, त्याच्यामुळे ते देणार म्हणजे देणार,
बहुमत नाही भेटलं नाही ना.
देणारच. बहुमत नाही म्हणजे बहुमत मिळणारच, पण तसंही काही जर बरं वाईट गृहीत धरलं तर ते सरकारमध्ये आहेतच ना, त्यांना सरकार चालवायचं, सगळ्या आमदारांना सांभाळायचं. बस, धन्यवाद.
Thank you.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.